नमस्कार, धन्यवाद, प्रणाम. मी अनिताच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मनापासून. आज ना दिवसाची सुरुवात जी आहे ना थोडीशी क्लिनिंगपासूनच केलेली, कारण सकाळीच उठले आणि फ्रीजनं थोडंसं घाण दिसत होतं आणि लगेच कपडा घेतला, थोडंसं क्लिनिंग करायला घेतलेली ओला करून कपडा. आता आंघोळ वगैरे झालेली होती, मग फ्रीज घाण दिसतंय म्हटल्यावर काय पटकन कपडा घेतला ओला करून आणि लगेच क्लिनिंग करून घेतली थोडीशी फ्रीजवरती, फ्रीजच्या साईडने. आणि आपलेच कुठे ना कुठेतरी ना आपलेच तेलकट तुपकट हात त्याला लागतात आणि आपल्याचमुळे ते घाण होतं. आणि असंही आपली ना दिवसाची सुरुवात जी आहे ना, काही का म्हणा, पण आपली दिवसाची सुरुवात जी आहे ना ती फ्रीजपासूनच होते. कारण आपण ना सकाळीच उठतो, फ्रेश झालं का लगेच स्वयंपाकाला लागतो आणि जो काही व्हेजिटेबल्स भाजीपाला असतो ना तर तो फ्रीजमध्येच असतो. आणि आपलेच ना स्वयंपाक करायच्या वेळेस पण आपल्याला जे काही लागत असेल ना आपण ते फ्रीज ओपन करून लगेच घेतो. आपण विचार करत नाही हे आपले हात घाण आहेत आणि आपण त्याला लावतो आहे, तर आपल्याचमुळे ते फ्रीज परत ना घाण होतं. आता याची जी रेसिपी आहे ना गोड पुऱ्यांची, मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे, पण आता इथे तुम्हाला बोलायचं म्हणून मी ना थोडंसं व्हिडिओ शेअर करते आहे तुमच्यासोबत. तर आता इथे गोड पुऱ्या जे आहेत ना मी सगळ्या लाटून घेतलेल्या आणि मस्तपैकी आम्ही सुद्धा चहासोबत ना थोडंसं डोनट वगैरे खाऊन झालेले होते, पण तरी पण ना एक गोड गोड पुरी जी आहे ना तिचा इतका घमघम वास सुटलेला होता, मस्त सुवास येत होता, वास नाही सुवास येत होता. तर मस्तपैकी एक गरमागरम पुरी घेतलेली खाऊन आणि आता मस्तपैकी मी कपडे धुवायला गेले आणि माझ्या पाठीमागून येऊन एक माकड जे आहे ना घरात शिरलं आणि मला कळलंसुद्धा नाही. तर इथे मी कपडे धुत होते आणि ना ह्या भिंतीवरतून येऊन ना आतमध्ये शिरला माकड, बाहेर निघायचं नावच घेत नव्हता पटकन. तर आत्याने हाकललं त्याला, पण काडी घेऊन तो निघतच नव्हता आणि ना त्यांनी शेंगदाणे आणि मूग डाळीचा जो डबे आहेत ना ते खाली पाडलेले शेंगदाणे खाण्यासाठी. आणि मागे पण ना एकदा त्यांनी शेंगदाण्याचा डब्बा जो आहे ना तो आमचा पूर्ण नेलेला होता, पूर्ण घेऊन गेलेला होता स्पेशल डब्बा, आणि तिकडेच कुठेतरी फेकला होता. तर आता आज पण परत नाही शेंगदाण्याचा डब्बा जो आहे ना तो त्याने खाली पाडलेला, नाहीतर आज पण तो शेंगदाण्याचा डब्बा जो आहे ना पूर्ण त्याने घेऊन जाणार होता. आणि मी मागच्या वेळेससुद्धा ना शेंगदाणे नेमकंच भरलेले होते डब्यामध्ये आणि ते पूर्णचे 1 किलोचा 1 किलो डब्बा जो आहेत ना शेंगदाण्यासोबत त्याने नेलेला होता.
तर आता सगळे कामावरून झाले आणि कालच्या व्हिडिओमध्येच मला तुम्हाला ना शेअर करायचं होतं, मीशोची कुर्ती ऑर्डर केलेल्या आणि कुर्ता सेट ऑर्डर केलेला होता मी एक प्लाझो आणि कुर्ता. तर त्या ऑर्डर करून मला थोडं पस्तावा झाला आणि आता रिटर्न करायचं मनसुद्धा होत नाही आहे. तर क्वालिटी खूप छान आहे त्याची, प्राईस अकॉर्डिंग तुम्हाला जर घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता, पण मी स्लीवलेस घालत नाही आणि त्यामुळे ना मला पस्तावा होत आहे. आता मी तुम्हाला त्याची क्वालिटी दाखवते कसे आहेत कुर्ता. त्याआधी ना फोन इकडे ना या साईडला कांदे म्हणजे पांगून ठेवले आहेत आम्ही, म्हणजे खराब होऊ नये. तर हा जो कुर्ता सेट आहे ना, तर मी फक्त 235 रुपयाचा ऑर्डर केलेला मीशोवरनं. आणि मला असं वाटत होतं, मी जेव्हा ऑर्डर केले ना तेव्हा मला असं वाटायचं की आतमध्ये येईल, पण आलं नाही. आणि आता यामध्ये ना मला थोडंसं रेड, म्हणजे मी रेड एक कपडा आणला ना तर तिन्ही कुर्तीला ना मॅच होऊन जाईल स्लीव्स. तर असंच काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल मला आता. तुम्ही बघू शकता क्वालिटी मस्त आहे. तुम्हाला घ्यायचं तर घेऊ शकता, पण मी स्लीवलेस घालत नाही, त्यासाठी ना आता मला थोडा पस्तावा होतोय ऑर्डर करून. आणि क्वालिटी बघू शकते तुम्ही किती छान आहे. हे ना असं विणकाम आहे, मस्त आहे. आणि हा एक कुर्ता, तर हा आणि हा कॉम्बो होता 275मध्ये, दोन पडले मला अराउंड मला 180 रुपयाला एक कुर्ती पडली आणि हे 235 रुपयाचं प्लाझो आणि कुर्ता. तर याची पण क्वालिटी खूप छान आहे. आपण धुतले ना, वॉश केले ना तर असं कपडा भरून निघेल हा. आणि काय एक इयरिंग्स पण मागवल्या होत्या मी, तर ह्या पण खूप छान आल्या 80 रुपयामध्ये. याची पण क्वालिटी खूप छान आहे. तर मला सगळं आवडले कुर्ता सेट वगैरे, पण आता असा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यानं मला थोडंसं अस्तींचा कपडा विकत घेऊन किंवा असं काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे. तर आत्याचा वाढदिवस आहे 20 तारखेला, पण त्यांना 20 तारखेला हे गिफ्ट द्यायचं होतं, पण आधीच आता सरप्राईज जे आहे ना ते ब्लास्ट झालेलं, त्यामुळे आज जो गिफ्ट आहे ना म्हणजे सरप्राईज आहे ना ते त्यांना दिलेलं. कारण ना त्यांचा मोबाईल जो आहे ना जुना, तो थोडासा व्हॉईसचा प्रॉब्लेम झालेला आणि बर्थडेला जे गिफ्ट द्यायचं होतं ते आधीच दिलेलं आता. आणि त्यांना ओपन करून बघत नव्हत्या आधी काय आहे काय आहे म्हणून म्हणून ना त्या बाजूला ठेवत होत्या, त्यांना वाटत होतं दुसरंच काही आहे.
म्हणून त्या ओपन करून नव्हते देत. तर आता इथे ना त्यांच्या मुलाने त्यांना गिफ्ट दिलेलं, पण नातू त्यांच्या हातात देत होता ओपन करून. आणि आता उद्या ना मी तुम्हाला एक माझं सिक्रेट सांगणार आहे की मी ना यूट्यूब जर्नी जी आहे ना ती का स्टार्ट केली आणि यूट्यूबवर येण्याचं माझं काय कारण होतं आणि माझी जी इन्स्पिरेशन यूट्यूब स्टार आहे ना ती कोण आहे, तिचं पण नाव मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी एक चूक केली होती, ती तुम्ही करू नये यूट्यूबवर, तर ती काय चूक आहे ती पण मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आवडला हा व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.